हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या दिवसाची सुरुवात हे बघा, आपलेच जे गार्डनमध्ये गुलाबाचं झाड आहे, रोप छोटंसं, त्यालाच पांढरी फुलं लागायला लागलेत, एक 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 असं लागायला लागलेत. तर इथं बघू शकताय, परवाच ती पत्र वगैरे टाकले होते, तर पाणी द्यायला ते मुंडारी वगैरे म्हणतात त्याला, पाणी द्यायला गेलं तर हे बघा, फक्त पाणी टाकलं तर एवढं गळते, पाऊस जर आला तर किती गळण. त्यासाठी थोडंसं शूट केलं आहे, कारण म्हटलं परत आणखी व्यवस्थित करून घ्यावं हे पत्र वगैरे. त्याच्यानंतर उद्या आहेत एकादशी. एकादशी असल्यामुळं आता एकादशीचं मंजिरी वगैरे तोडत नाही, तुळशीची पानं तोडत नाहीत, त्यामुळं आजच शनिवारी मी तुळशीच्या मंजिऱ्या वगैरे तोडून घेते. कारण तुम्ही बघा, तुम्हाला माहिती आहे किंवा नाही, मला पण जास्त माहिती नव्हती, पण एकादशीला रविवारी तुळशीच्या मंजिरी तोडू नये, अमावस्या, पौर्णिमा, अष्टमी असं तोडू नये म्हणतात. त्यातल्या त्यात महिलांनीसुद्धा तुळस तोडू नये हे मला माहिती नव्हतं, आता आता माहिती झाले, त्यामुळं मग मी सरांकडूनच तुळशी वगैरे मंजिरी तोडून घेत असते नेहमी, आणि आजसुद्धा त्यांच्याकडूनच तोडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथं बघू शकताय, आज रविवार म्हणजे एकादशी असल्यामुळं श्रीनिवासचं चाललेलं आहे. हे पांडुरंगाचं म्हणजे ते व्हिडिओज वगैरे पाहिलेले ते पंढरपूरचे, तर ते बघा करतोय.
हे गाड्या आहेत. हे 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 सगळ्या गाड्या आहेत. हे वारकरी आहेत. ही बी गाडी आहे, ही बी गाडी आहे, ही बी गाडी आहे, ही पण गाडी आहे, ही पण गाडी आहे.
तो इथं सांगत आहे बघा, इथं मंदिर वगैरे गाड्या वगैरे आहेत असं तो सांगतोय, आणि त्यानं ते सगळं काढलंय, क्रिएट केलंय बघा.
आणि हे मंदिर आहे.
म्हणजे लहान मुलांच्या मनात कधी काय येतं काय सांगता येत नाही. त्याच्यानंतर हे बघा, इथं आता आज एकादशी आहे म्हणून मग मी हळदीचं लेपन केलं, छोटीशी रांगोळी काढली. त्याच्यानंतर आता एकादशीची छोटीशीच पूजा करते मी, एवढं काही जास्त केलेलं नाही, जेवढं मला जमतंय तेवढंच पूजा करते. आणि हा फोटो जो आहे तर तो बाळकृष्णाचा फोटो आहे. आता आम्हाला एक जणांनी गिफ्टच केलेला होता, म्हणजे सुरुवातीला लग्न झाल्याबरोबर जे बघा जेवायला वगैरे बोलवतात, तर त्यावेळेला त्यांनी मग जेवायला वगैरे बोलवून हा फोटो जो आहे तर तो गिफ्ट केला होता. तर मग आज म्हणतात बाळकृष्णाची सेवा करावी किंवा पांडुरंगाची सेवा करावी, तर त्यामुळं मग इथं बाळकृष्णाचा फोटो घेतलेला आहे मी. आणि जी आपली विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती होती तर त्या मूर्तीवरती जी काही आपली सेवा आहे तर ती करते. मंजिरी वगैरे तोडून घेतलेले होते, त्याचा हार बनवला आहे मी बाळकृष्णाला, आणि इथं हार वगैरे घालून घेतला आहे फोटोला. आणि त्याच्यानंतर बघा, इथं मी अगोदर गणपती बाप्पाची पूजा केली, त्यांना पूजा करून जी काही दुर्वा वगैरे, दुर्वासुद्धा मी आज तोडलेल्या नाहीत, ह्यासुद्धा दुर्वा मंजिरी हे सगळं मी कालच तोडून ठेवलेलं होतं. दुर्वासुद्धा तोडू नये असं म्हणतात की म्हणजे अष्टमीला वगैरे, तर ते आजच मी कालच मी तोडून घेतलेलं होतं. मग इथं बघू शकता आता जी काही तोडकी मोडकी काय म्हणतात ती सेवा आहे, तर ती मी सेवा करते. आणि मंजिरी वगैरे होत्या त्या सगळ्या मी पांडुरंगाच्या पायाशी वाहून घेते, बाळकृष्णाच्या इथं वाहून घेते.
तर एकदम साधी अशी पूजा करून घेतली, फुलं वगैरे वाहिली आणि त्याच्यानंतर रांगोळी वगैरे काढून घेतली. त्यात अजून दुखत होतं श्रीनिवासचं पोट, तर त्याचं सुरू होतं ओरडायला, त्यामुळं थोडंसं पूजेमध्ये घाईच सुरू होती. कशी तरी पूजा करून घेतली आणि त्याला मग थोडंसं ओव्याचं पाणी वगैरे पाजलं, ओवा खायला दिला. तर सध्या पावसाळा असल्यामुळं मुलांचं थोडंसं पोट दुखणं वगैरे हे सुरूच असतं, कारण पावसाळ्यात पाण्याचा वगैरे प्रॉब्लेम असतो, वातावरण असं चेंज होतं मध्ये मध्ये, त्यामुळं मग इथं एकतर अगोदरच लातूरमध्ये पाणी 8 दिवसातनं एकदा पाणी येतं. तर तुम्हाला मी कालच्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच होतं की 8 दिवसाला पाणी, मेन सिटीमध्ये राहतो आम्ही लातूरच्या सिटीमध्ये, तरी 8 दिवसाला पाणी येतं. कसं होणार काय माहिती आता. तसेच मग त्याला थोडंसं दिलं घरात, अगोदर घरगुती उपाय करून बघत असते मग मी, ओव्याचं वगैरे पाणी दिलं. तर त्याच्यानंतर आंघोळी काढून घेतली आणि इथं बघू शकताय साडी जी आहे तर ती मी सिम्पल कॉटनचीच साडी होती, साडी नेसली आणि ब्लाऊज जो आहे तर तो वेल्वेटचा ब्लाऊज घातला आहे आणि लांब बाही शिवलेली आहे ब्लाऊजला आणि त्याच्याखाली जी पायपिंगची सध्या जी जास्त ट्रेंडिंगला आहे तर ती पायपिंगची लेस लावलेली आहे बघा, थोडंफार दिसत असेल तुम्हाला. तर अशी होती आजची पूजा बघा. नंतर एकादशीची अशी मी पूजा करून घेतलेली आहे, छानशी छोटीशी पूजा केलेली आहे. तर कशी वाटली माझी पूजा हे तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि प्लीज सो कमेंट करत चला. त्याच्यानंतर फराळ वगैरे केला, सगळं आवरून घेतलं, कपडे वगैरे सगळं घरातलं काम आवरलं आणि 3-3:30 वाजता मी कटिंगला बसले. बघा 3 ब्लाऊज एकाच कस्टमरचे होते आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज होते, 32 साईजचे ब्लाऊज होते. तर हे तीनही ब्लाऊज मी कट करून घेतलेत. आता बघू कसं स्टिच होते, आज होतंय का उद्या, आज किती होते उद्या किती होते हे पण मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. आणि शिवायला बसल्यावर मला जास्तच फारसा असा वेळ लागत नाही. तर कटिंग तर झालेलं आहे सगळं, एकदमच मी कटिंग करून घेत असते, नंतर काहीही लागत नाही. तर हे थोडंसं शूट घेतले बघा, ही ग्लास केवढा होता तर ह्याचं मुलांना थोडंसं आश्चर्य वाटत होतं तर ते शूट घेतले. फक्त एक आपल्या बोटाचं कांडा आणि दुसरं एक छोटंसं कांडं होतं, तेवढ्यातच चहा दिला होता बघा. तर त्याचं आश्चर्य वाटत होतं म्हणून मुलांनी त्याचं शूट घेतलेला आहे. इथं चहा घेतला 4चा आणि ब्लाऊज बघा, एक ब्लाऊज माझा कंप्लीट झाला आहे गोल्डनचा आणि हा नेव्ही ब्ल्यू ब्लाऊज मी लगेच घेतलेला आहे. मटका गळा आहे, दोन्ही ब्लाऊजचा गळा जो आहे तर तो मटका गळा आहे आणि हा नेव्ही ब्ल्यू ब्लाऊज पण आता अर्ध्याच्या वर बऱ्यापैकी कंप्लीट झालेला आहे. आता इथं अंधार पडलेला आहे त्यामुळे बघा सावली दिसते थोडीशी शूट घेताना, कारण वरतीच बल्ब आहे त्यामुळं आणि मशीन बरोबर खाली आहे त्यामुळं अंधार येतो आणि थोडंसं सावली येते. तर इथं बघू शकताय श्रीनिवास अथक परिश्रमानंतर त्याचं हे स्केच तयार करून झालं आहे बघा. आजचा अख्खा रविवारचा अख्खा दिवस काय घालवला आहे त्याने, कितीतरी काढून काढून स्केच काढून त्यानं प्रयत्न करत होता. तर शेवटी त्याने काढलंच ते स्केच, पांडुरंगाचं स्केच होतं. तर हे एवढं अट्टहास कशासाठी हे मी पुढं तुम्हाला दाखवणार आहे बघा तुम्हाला. कारण त्यानं कालच्या अगोदरच्या मी थोडंसं अगोदर दाखवलं की त्यानं ते पांडुरंगाचं मंदिर वगैरे काढलं होतं, तिथं गाड्या वगैरे त्याचं ते चाललं होतं. परंतु हे पांडुरंगाचं काढायचं स्केच हे त्याच्या डोक्यात नव्हतं, परंतु काढलं का कशामुळं, तर दिदीनं स्केच काढलं आणि तिचं स्केच एकदम छान आलं चित्र, सगळेच असं म्हणायला लागले म्हणून ते मला पण काढायचं म्हणून त्याच्या त्या अटीवर त्यानं ते चित्र काढलं बघा पांडुरंगाचं. त्याच्यानंतर हे बघा दिदीचं श्रीविद्याचं आणि तिची नोटबुक आहे, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती, नोटबुक नवीन आणली आहे. तर तिनंसुद्धा छान असं पांडुरंगाचं स्केच केलेलं होतं, कलरसुद्धा छान भरला. तर बघू शकताय प्रयत्न छान आहेत म्हणायला हरकत नाही. ती काढण्याचा प्रयत्न करते, आजचा अख्खा दिवस घालवला. म्हणजे बाकीचं काय करत बसण्यापेक्षा अभ्यास करते आणि हे तिला आवड आहे चित्रकलेची. सुरुवातीपासून तिनं चित्रामध्ये वगैरे प्रत्येक चित्रकलेच्या स्पर्धेमध्ये तिचा पहिला दुसरा क्रमांक असतोच. आता इथं लातूरमध्ये आल्यापासून जास्त बाहेर वगैरे जाण्यात येत नाही, स्पर्धेमध्ये भाग घेण्यात येत नाही, कारण इकडचं जास्त काही आम्हाला माहिती नाही. आम्ही अगोदर तिकडे सांगोलला राहिला होतो, त्यामुळं तिचा प्रत्येक शाळेमध्ये पण तिचा नंबर यायचा आणि बाहेर पण गणपतीच्या वेळेस, देवीच्या वेळेला ज्या काही स्पर्धा असतात बाहेर, तर त्यावेळेला पण तिचा नंबर येतच होता. तर आता बघा हे असं छान असं तिनं चित्र काढलेलं आहे पांडुरंगाचं. तर त्याच्यानंतर बघा इथं माझा आता खाली ब्लाऊज कंप्लीट झाला होता, navy blue blouse, princess cut blouse आहे, मटका गळा आहे आणि 32 साईज आहे. तर इथं पूर्ण झालेला आहे ब्लाऊज हा. आणि आता बघा हा पण झाला आहे आणि गोल्डन पण झालेला आहे. कामाला लागल्यावर उशीर लागत नाही म्हणतात ते खरं की किती 4 वाजता तर मी 4-4:30ला बसलेली होती, त्यात थोडीशी उठ बस करत 2 ब्लाऊज कंप्लीट झालेत. त्याच्यानंतर हा ब्लाऊज आहे आता हा काही होणार नाही, कारण आता फराळाचं वगैरे करायचं आहे संध्याकाळचं. वेळ झाला आहे जवळजवळ 8 वाजले. तर हा दुसरा दिवस बघा सोमवार. तर हे सकाळी सकाळी मी माझं सगळं काम आवरलं आणि 9-9:30 वाजता बसली होती हा ब्लाऊज स्टिच करण्यासाठी. तर हा पण आता जवळजवळ कंप्लीट होत आला आहे, ह्याची पण पायपिंग आणि बाहीच बसवायची राहिलेली आहे. तर बघू आता किती वेळात कंप्लीट होते, होईलच आता एक 10-15 मिनिट थोडा वेळ बसलं तर. तर इथे बघू शकता आता मी हे ब्लाऊज तीनही ब्लाऊज मी कंप्लीट करून घेतलेले आहेत. तर आणखीन खूप सारे ब्लाऊज आहेत. तर आजचे हे 3 ब्लाऊज प्रिन्सेस कट ब्लाऊज आहेत. तर आणि हा ब्लाऊजचा गळा जो आहे तर तो गोल गळा आहे सिंपल, आणि ह्या दोन्हीचे जे आहेत तर ते मटका गळा आहे.
तुम्हाला दिसत असेल मटका गळा आहे. आणि हा नेव्ही ब्ल्यू ब्लाऊज जो आहे तर तो दिसायला इतका छान दिसतोय, पण इतका जड ब्लाऊज आहे आणि त्याचे दोरे जर इतके दोरे निघत होते तुम्हाला सांगते. आणि माझ्याकडं ओव्हरलॉकची मशीन नाही हे पण तुम्हाला माहिती आहे. तर मी काय जुगाड केला तुम्हाला दाखवते. तर ओव्हरलॉकची मशीन नाही त्यामुळं माझ्याकडची जी पिकोची मशीन आहे फॉलची, तर ते फॉलचं दाब तिथं ठेवलं आणि फॉलचं सेटिंग करून बघा हे इथं असं फॉलचं जिगजॅग करून घेतलेलं. त्यामुळं काय होतं, हे दोरे जे आहेत तर ते निघणार नाहीत. प्रिन्सेस कट जो आहे तर तो प्रिन्सेस कटला आणि बाहीच्या गोल जो आहे तो मुंड्याचा त्या ठिकाणी मी हे एवढं करून घेतलेलं आहे. आणि आतल्या बाजूला तर आपलं बॉक्स फिटिंग असती. तर असा होता आजचा आपला ब्लॉग. कसा वाटला ब्लॉग हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.